राष्ट्रवादी congress पक्षामध्ये दोन गट तयार झाले. एक गट अजितदादांचा आणि एक गट शरद पवारांचा. ना घड्याळ, पक्ष, चिन्ह सारं काही निवडणूक आयोगानं देऊन टाकलं. शरद पवार यांच्या हाताला मात्र काहीही उरलं नाही. शरद पवारांच्या हातावरचं घड्याळ आता अजितदादा पवार यांच्या हातावर आलेलं आहे. तर निवडणूक आयोगानं शरद पवार यांच्या हातात आता तुतारी दिली आहे. होय, राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट यांचं पक्षचिन्ह आता तुतारी हे असणार आहे. आता ही तुतारी किती वाजते, किती लोकांच्या कानात घुमते, लोक या तुतारीला कसा प्रतिसाद देतात हे बघणं उत्सुकतेचं आहे. पाच वर्षांपूर्वी म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवार साहेबांनी पावसात भाषण केलं. शरद पवार साहेबांनी पावसात भाषण केलं. त्या भाषणाची सर्वत्र चर्चा झाली. ऐंशी वर्षांचा योद्धा मैदानात उतरलेला आहे अशा चर्चा रंगू लागल्या आणि पवारांचं पावसात भिजणं हा अवघ्या महाराष्ट्रासाठी कौतुकाचा विषय बनला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता पुन्हा पाऊस पडेल का? काका पुन्हा पावसात भिजतील का? आणि काकांची तुतारी जोशात वाजेल की त्यातून पिपाणीसारखा आवाज येईल? या तुतारीची पिपाणी होणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram.